देशाच्या आर्थिक राजधानीत प्रदूषणाने थैमान घातले आहे. वाहनांमधून निघणारा धूर, ठिकठिकाणी चाललेल्या बांधकामांमुळे उडणारी धूळ यांसारख्या गोष्टींमुळे मुंबईतील हवा दिवसेंदिवस खराब होत चालली आहे. बीकेसी परिसराला याचा सर्वात जास्त फटका बसला असून तेथील हवेची गुणवत्ता अतिशय वाईट या स्तरावर पोहोचली आहे. यामुळे नागरिकांमध्ये सर्दी, ताप, खोकला यांचे रुग्ण मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. साधारणपणे वारंवार खोकला होणे, छातीत घरघर होणे, थंडी वाजून ताप येणे, थोडेसे चालल्यावर देखील दम लागणे, श्वास घेताना त्रास होणे, छातीत जडपणा जाणवणे अशा प्रकारची लक्षणं नागरिकांना जाणवत आहेत. नागरिक व्हायरल इन्फेक्शन म्हणून आपल्या मनाप्रमाणे उपचार घेताना दिसत आहेत, परंतु हे अतिशय महागात पडू शकतं असे श्वसनविकार तज्ज्ञांनी सांगितलं आहे. या छोट्या छोट्या वाटणाऱ्या आजारांमधूनच मोठे आजार उद्भवू शकतात असेही त्यांनी धोक्याचा इशारा देत सांगितले आहे. त्यामुळे बाहेर फिरताना मास्क लावणे, गरम पाणी पिणे, योग्य डॉक्टरी सल्ला घेणे हेच यावरचे उपाय असू शकतात असेही वैद्यकीय तज्ज्ञांनी नमूद केले आहे.